देशी दारू दुकानात दमदाटी करत ड्रॉवरमधून रोकड लंपास, दोघांविरुद्ध विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल. त्रिमूर्ती चौक येथे असणाऱ्या एका देशी दारूच्या दुकानात दारू पिऊन झाल्यानंतर कामगारांना दमदाटी करत ड्रॉवरमध्ये ठेवलेली अडीच हजाराची रोकड लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सुरेश बाबुराव चव्हाण राहणार गणेश नगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सागर चौगुले राहणार इंदिरानगर आणि सुखदेव कांबळे राहणार हनुमान नगर या दोघांवर गुन्हा दाखल केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की सुरेश चव्हाण हे डीमार्ट समोर असलेल्या त्रिमूर्ती चौकातील लिकर शॉप या देशी दारूच्या दुकानात काम करतात. रविवारी दुपारी ते दुकानात काम करत असताना संशयित चौगले आणि कांबळे हे दोघे जण दुकानात आले. दुकानात दारू पिऊन झाल्यानंतर दोघांनी दुकानातील कामगारांना दमदाटी करत दुकानातील साहित्य विस्कटू लागले. यावेळी चव्हाण हे त्यांना अडवण्यासाठी गेले असता त्यांना कांबळे यांच्या कमरेला चाकू दिसल्याने ते मागे हटले. यावेळी संशयित सुखदेव कांबळे यानं दुकानातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली अडीच हजाराची रोकड चोरून तेथून दोघेही निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर चव्हाण यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.